स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजपासून ना मिरगुंडे पापड बनवायला मी सुरुवात केली होती. तर इथे डबा तुम्हाला दिसतच असेल, पिठाचा उडीद डाळ मी दळून आणली आहे. दळता वेळेस त्याच्यामध्ये थोडासा सफेद मिरी आणि जिरे टाकलं होतं आणि चक्कीमधून दळून आणलं आहे. तर पूर्ण डबा भरला आहे पिठाचा. त्याच्यानंतर आईने ना मस्त गुळाचं पाणी वगैरे म्हणजे सासूबाईंनी बनवून दिला होता. तर त्या गुळाच्या पाण्यामध्येच हा आपल्याला पीठ असतो ना तो मळून घ्यायचा, कारण खूप असे छान टेस्टी लागतात मिरगुंडे. तर आज आम्ही मिरगुंडेच बनवणार होतो. जवळजवळ 3 दिवस आम्हाला मिरगुंडे पापड बनवायला लागले. तर हा 3 दिवसाचा घाट. तर मी पहिल्या दिवसाचा तुम्हाला दाखवते. पहिल्या दिवशी फक्त आम्ही 3 किलोची मिरगुंडी बनवली होती. तर इथे ना आईने मस्त असं पीठ वगैरे मळून घेतला. त्याच्यानंतर गोळे वगैरे तयार करून घेतले. जवळजवळ 4-5 गोळे बनवले होते आणि तेच आम्हाला लाटायला जवळजवळ 4 वाजले होते दुपारचे. तर इथे आईने पीठ वगैरे मळून घेतला, कुटून घेतला आणि आता मस्त पीठ पण छान ओढून घ्यायचा. ओढून घेतल्याने ना काय होतं आहे, खूप छान ठिसूळ होतात आणि व्हाईट असा म्हणजे पांढरा शुभ्र असा पीठ निघतो आणि खूप छान पापड तयार होतात, मिरगुंडे तयार होतात. तर इथे आईने लोंढे पण बनवून घेतले लाटणी पाडण्यासाठी. तर इथे आईना धाग्याने मस्त अशा लाटण्या पाडून घेते, कारण धाग्याने एकसारख्या लाटण्या होतात आणि पापड पण एकसारखे होतात. आणि मग आपल्याला कटिंग वगैरे करायला म्हणजे मिरगुंडी करायचे असतात ना, ते कटिंग करायला लागतात. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या मोठ्या आईने लाटण्या बनवून घेतल्या आहेत. तर इथे बघा एवढ्या साऱ्या लाटण्या आईने पाडून दिल्या मला, म्हणजे ह्या जवळजवळ एक गोळ्याच्या लाटण्या आहेत. तर आता मी तुम्हाला एक पापड पण लाटून दाखवते. मिरगुंडी बनवण्यासाठी मोठा असा पापड लाटायचा आहे. तर मी ते सुका पीठ पण घेतला आहे, त्यामध्ये बुडून ही लाटणी घेतली आणि मस्त असा मोठा पापड तुम्हाला लाटून देत आहे, म्हणजे दाखवत आहे. तर बघा अशा प्रकारे एकदम पातळ असा हा पापड लाटून घ्यायचा आणि ना खूप असा जोर द्यावा लागतो हा पापड वगैरे लाटून घेण्यासाठी, कारण खूप असा कडक पीठ मळावा लागतो, म्हणजे भिजवावा लागतो. तर खूप हात पण दुखतात, तर पण काय खूप छान खायला पण मस्त लागतात हे पापड मिरगुंडे. तर तुमच्या घरी मिरगुंड्यांना काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी मस्त अशी पापड एक पातळसर लाटून घेतला आहे. तर आता हा पापड ना आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे कटरच्या सहाय्याने. तर इथे ना माझ्या घरी अशी प्रकारची कातन बोलतात याला, कोणी कटर पण बोलतात. तर त्याने मी असा मस्त हा पापड कटिंग करून घेत आहे. तर हा पापड तुम्हाला दिसतच असेल किती पातळ, तर पूर्ण पोलीपाट खालून दिसत आहे, इतका पातळ मी लाटला आहे आणि पातळच लाटायचा आहे. तर अशा प्रकारे मी मस्त तो कटिंग वगैरे करून घेतला आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचा. आणि आता हे एवढे मी पापड म्हणजे करून घेतले, कटिंग करून घेतले आणि आता हे मी सुकत टाकत आहे, म्हणजे सुकून द्यायचे आहे. जवळजवळ 2-3 तास तरी सुकवायचे. तर आत्ता उन्हाळी बनवत असल्यामुळे जास्त सुकवायला वगैरे लागत नाही, पटकन सुकून जातात. तर एवढे सारे माझे पापड तयार करून कट करून झाले आहेत आणि काही बाजूला मी सुकले आहेत ते बाजूला गोळा करून ठेवले आहेत. तर सर्व मिरगुंडे सुकल्यानंतर मग ते मोडून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर मग भरपूर साडे असे. तर इथे आईना माझी ते पापड सुकले होते ना, ते मोडून घेत आहे, म्हणजे मिरगुंडे मोडून घेत आहे. तर बघा, एवढे सारे मिरगुंडे तयार झाले आहेत आणि हे खूप छान लागतात सणावाराला तळण्यासाठी किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना जेवणासोबत फ्राय केले जातात. तर इथे मी तुम्हाला पापड पण फ्राय करून दाखवते. खूप छान असे मिरगुंडे झाले होते. तर मस्त तेल पण गरम झालं आहे. कढई खूप खराब झाली आहे, कारण ना कामाच्या गडबडीत मला घासायलाच वेळ भेटला नाही चांगल्या प्रकारे. तर आता मी पापड वगैरे फ्राय करून दाखवते. तर बघा, किती पांढरे शुभ्र असे पापड झाले आहेत फ्राय करून. तर आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर.